हाय, नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली. आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर जसं की तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये पाहिलेलं आहे, माझ्या बोटाला लागलं सुई, म्हणजे मशीनची सुई लागले आणि तरी पण मी बरेचसे ब्लाऊज पूर्ण केलेले आहेत. आता काय करणार, पर्याय नसल्यानंतर आपल्यासमोर तेव्हा काही गोष्टी आपल्याला मॅनेज कराव्याच लागतात. तसंच माझ्यासमोरसुद्धा पर्याय नव्हता आणि कस्टमरच्या ऑर्डर्स घेतल्या होत्या, डेडलाईन समोर होत्या, डेट्स जवळ आल्या होत्या डिलिव्हरीच्या आणि मग काय करणार होते मी, पर्यायच नव्हता आराम करून. तर आजच्या व्लॉगला संध्याकाळी सुरुवात झालेली आहे आणि मला आता काही ब्लाऊज कटिंग करून ठेवायचे आहेत. आता रात्र झालेली आहे ऑलमोस्ट आणि विचार केला की आज जर मी काही कामाची थोडीफार सुरुवात करून ठेवली तर मग मला उद्या स्टिचिंग करायला फार वेळ लागणार नाही. जसं की आपलं मेन आणि महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे ब्लाऊजचं कटिंग. तर मी जे पण मला ब्लाऊज स्टिच करायचे होते त्या सगळ्या ब्लाऊजचे अस्तर काढून घेतलेले आहेत आणि ते पहिले प्रेस करून घेतले. प्रेस केल्यानंतर कटिंग करायला सोपे जातात, जेणेकरून काही घड्या असतील तर घड्या ओपन होतात आणि जर त्या घड्यांवरतीच आपण कटिंग केलं तर ब्लाऊजची साईज वाढते. सेम मी सगळ्यात आधी व्यवस्थित अस्तरला इस्त्री करून घेतली. त्यानंतर नेहमीप्रमाणे मी जसे पॅटर्न वापरते तेच पेपर पॅटर्न मी इथे घेतलेले आहेत कटिंगला. आणि हे दोन लेडीजचे ब्लाऊज होते आणि दोन्ही लेडीजचे फोरटक्सचे ब्लाऊज होते. ओके, तर मी फटाफट कटिंग करून घेतलेलं आहे अस्तरचं. टोटल I think मी 4 ब्लाऊज काढले होते आणि चारही ब्लाऊज त्यातले एका लेडीचे 2 आणि एका लेडीजचे 2 असे 4 ब्लाऊज होते. त्यातले एकीचं कटिंग करून घेतलं मी अस्तर आणि मेन फॅब्रिकसुद्धा लगलीच इथे मी कट करून घेतलेले आहेत. आणि विचार केला की आता आरीवर्कचा ब्लाऊज स्टिच करायला घ्यावा. सो मी इथे लगेचच आरीवर्कचा ब्लाऊज स्टिच करायला घेतला. आता तुम्ही म्हणाल की चेहऱ्यावरती काय लावलं आहे, तर ॲक्च्युली मलाही जसं की तुम्ही काल लाईव्ह पाहिलं असेल तर लाईव्हमध्ये सुद्धा तुम्हाला चेहऱ्यावरती डाग दिसतील. माहीत नाही, मे बी माझ्या बॉडीमध्ये खूप हीट तयार झाली आंबे फणस वगैरे खाल्ल्यामुळे आणि त्यात बरेचसं मी आजारी पण होते, त्यामध्ये ताप पण आला होता, त्यामुळे पण बॉडीतली हीट खूप वाढली, त्यामुळे माझ्या चेहऱ्यावरती खूप सारे पिंपल्स आले. तर मी त्यावरती ना जायफळ, मुलतानी माती आणि गुलाबजल मिक्स करून जिथे जिथे पिंपल्स आलेत ना तिथे तिथे मी जस्ट डॉट दिलेले, जेणेकरून ते जागेवर बसतील, डाग पडणार नाही अशा हिशोबाने. तर इथे पहा, मी जो अरिवर्कचा ब्लाऊज कट केला होता, वेळ होता त्याच्यामुळे मग मी तो विचार केला होता की स्टिच करून घेईल आणि तो सुद्धा माझा पूर्ण स्टिच झालेला आहे. तर आज पण मला मम्मीचा फोन आला आणि मम्मी मला म्हटली की तू काय स्वयंपाक करू नको, तुला तुझी काही कामं उरकायची असेल तर ती उरकून घे. तर म्हटलं अरे वा, माझ्याकडे भरपूर वेळ राहील, मग स्वयंपाक 2-3 तास तर आपले सहज जातात, एखाद तास स्वयंपाकाला, एखाद तास संध्याकाळची भांडी आणि किचन ओटा आवरायला, किती नाही म्हटलं तरी आपण थोडंसं रेंगाळतच काम करतो. तर स्वयंपाक स्किप झाल्यामुळे माझ्याकडे भरपूर वेळ मिळाला आणि ब्लाऊज कटिंग झाल्यानंतर मी म्हटलं चला फार वेळ न घालवता आजच ब्लाऊज स्टिचिंग करून घ्यावे. तर आत्ता बघा जवळजवळ 11:30 वाजलेले आहेत आणि मी जे ब्लाऊज कट केले होते ते सगळे ब्लाऊज मी टोटली स्टिच करून पूर्ण केलेले. साधारणतः आरीवर्कचे ब्लाऊज आणि प्रिन्सेस कट फोर टक्स असल्यामुळे पाऊण पाऊण तासात माझे सगळे ब्लाऊज झालेले आहेत, कारण काही पॅटर्नच नव्हता त्याला, सिम्पली फक्त स्टिच करायचे होते. तर हा आहे पहिला ब्लाऊज आरीवर्कचा, ज्याचं तुम्ही काल पाहिलं होतं, मी डिझाईन पूर्ण करून घेतलेलं होतं आणि बॅक याचा सिम्पल होता. आणि त्यानंतर हा दुसरा ब्लाऊज ज्याचंसुद्धा मी आरीवर्क कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे, हे सुद्धा मी आज सकाळी पूर्ण केलेलं आहे आणि हा दुसरा ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे. हे दोन्ही ब्लाऊज सिम्पल आरीवर्कचे होते. त्यानंतर हा तिसरा ब्लाऊज आहे जो मी मगाशी कट केला आणि हा चौथा ब्लाऊज, असे हे अजून 2 ब्लाऊज बाकी आहेत. तर त्यातले मी आत्ता 11:30पर्यंत माझे 2 ब्लाऊज पूर्ण झाले आणि हा एक अर्धा राहिला होता, तर तोसुद्धा मी मग म्हटलं आता वेळ होता माझ्याकडे तर तोसुद्धा पूर्ण करून घेतला. तर जवळजवळ 7 वाजल्यानंतर मी टोटल 3 ब्लाऊज पूर्ण केलेले आहेत आणि असा होता माझा आजचा दिवस. आणि चला आता मी थोडंसं मगाशी जेवण केलं होतं, त्यामुळे म्हटलं आता झोपून घेऊया, पण झोप काही येतच नव्हती. मग परत विचार केला की अरे कामाचं लोड आहे आणि कामं तर उरकली पाहिजेत. मग थ्रेड मी गुंडाळून ठेवले होते, तुम्ही पाहिले होते, तर मग मी लगेचच इथे गोंडे बनवायला घेतलेले आहेत. तर त्यातले आत्ता मी बसल्या बसल्या जवळजवळ 3 साड्यांना मी गोंडे लावून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर आता झालेली आहे रात्र आणि भेटूया आता उद्या. दुसऱ्या दिवशी जो मी काल ब्लाऊज कट करून ठेवला होता तो सकाळी सकाळी स्टिच केलेला आहे. आणि आज मला ह्या कस्टमरला हे काम द्यायचं होतं, म्हणून मी जेवढं शक्य होतं तेवढं मी काल पूर्ण केलं आणि काही म्हटलं आज पूर्ण करावं. तर हा ब्लाऊज मी सकाळी लवकर उठून स्टिच केला, घरातली सगळी कामं आवरली. तर ह्या ब्लाऊज बघा तुम्ही, याला बॉटम म्हणजे स्लीव्सची बॉटम होती ना, त्याला 2 बीड्सचे कट बीड्स लावायचे होते, तर ते मी अगोदरच लावून ठेवले होते. आणि हा ब्लाऊज मी स्टिच करून बॅक साईडला अशा प्रकारचे लटकन केलेले आहेत. त्यानंतर आता हा ब्लाऊज जो आहे तो मी काल पूर्ण केला होता, त्याला हुकाय लावायचे आहेत. तर आज मावशी येणार नव्हत्या, मावशी म्हटल्या की आज मला वेळ नाही आहे, तर मग आज मी ठरवलं की आता हे ब्लाऊज द्यायचे तर मला हुकाय स्वतःलाच करावे लागतील. तर ह्या ब्लाऊजला पाठीमागे बो होता, तर ते सगळं करून ठेवलं, म्हटलं हुकाय करायला घेतलं की मग तिथेच ते टक करावं अशा हिशोबाने. त्यानंतर ह्या साड्यांना मी गोंडे लावून ठेवले होते आणि हा ब्लाऊजसुद्धा कट केला होता, तो पण मला स्टिच करायचा होता. सो आता घेतलेला आहे मी त्यातलाच दुसरा ब्लाऊज काल कट करून ठेवलेला स्टिच करायला आणि त्याला होता बॅकनेक पॅटर्न. आता तो सुद्धा जवळजवळ पूर्ण होत आलेला आहे आणि झालेला आहे. हा पण फोर टक्सच होता, बॅकला सिम्पल होता आणि तो ब्लाऊज पूर्ण करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर झालेला आहे अशा प्रकारे पसारा. आणि आता मी पहिल्यांदा हा पसारा आवरून घेते.
तर फायनली मी सगळा पसारा आवरून घेतलेला आहे. एकदम बघा, पसारा जेव्हा आपण ब्लाऊज स्टिच केल्यानंतर जो होतो ना पसारा, तो आवरल्यानंतर इतकं छान वाटतं ना की काय बोलायची सोय नाही. सो पहा तुम्ही, काल आणि आज अशा 2 दिवसात मी 5 ब्लाऊज पूर्ण केलेले आहेत. तर हे 2, एक नवरीच्या आईचा ब्लाऊज आहे, नवरीच्या वहिनीचा ब्लाऊज आहे आणि त्यातला एक नवरीचा पेंडिंग राहिलेला ब्लाऊज होता तो. असे हे काही 5 ब्लाऊज मी पूर्ण केलेले आहेत. आणि आज हे ब्लाऊज मला द्यायचे आहेत. ॲक्च्युली होम डिलिव्हरी ठरलं होतं ह्या ब्लाऊजसाठी, कारण माझ्याकडनंच लेट झाले बोटाला लागल्यामुळे. तर मग आधी नवरी जे जे मेन मेन ब्लाऊज झाले होते ते नवरी घेऊन गेली. सो मी म्हटलं हे तुला मी घरपोच देईल अशा हिशोबाने. सो आज संध्याकाळपर्यंत मला द्यायचे आहेत, तर मला हुकलूक वगैरे करून घ्यायचं आहे. त्यानंतर अजून एक साडी आलेली आहे. या साडीला गोंडे पण आहे आणि या साडीचा ब्लाऊज पण आहे, पण मी आता ते बाजूला ठेवणार आहे. आता हे जे 5 ब्लाऊज माझ्याकडनं तयार झालेले आहेत, ह्या ब्लाऊजला पहिल्यांदा मी हुकलूक लावून घेते. त्यानंतर आता मेन म्हणजे घरातली माझी काही कामं पेंडिंग होती, जसं की मला कपड्यांच्या घड्या घालायच्या होत्या, मशीन लावलं होतं, कपडे वाळत घालायचे होते. तर अशा वेळेस मी काय ट्रिक वापरते बघा. आता मी हे सगळे दोरीवरचे कपडे आणून ओमकडे दिलेले आहेत आणि ओमला म्हटलं ह्या सगळ्या कपड्यांच्या तू घड्या घालायच्या आणि वेगवेगळ्या प्रत्येक घड्या घालून वेगवेगळे ठेवायचे. म्हणजे ओमचे कपडे वेगळे, पप्पांचे कपडे वेगळे, आईचे कपडे वेगळे, असे तिघांचे वेगवेगळे 3 सेट्स तू करायचे. मग त्याला म्हटलं तू कार्टून लाव आणि हे कर. तर एवढे कपडे होते तर तो बसला आहे मस्त असं छान घड्या घालत आणि मी आता एक साईडला छान असं हुकलूक करून घेते. सगळ्या ब्लाऊजला हुकलूक झाल्यानंतर हा जो ब्लाऊज होता या ब्लाऊजला होते लटकन आणि ते माझ्या नंतर लक्षात आलं की अरे देवा, ह्या ब्लाऊजचे लटकन राहिलेले आहेत. मग सगळं पूर्ण झाल्यानंतर मग मी घेतले ह्या ब्लाऊजला लटकन बनवायला. लटकन बनवायला तुम्हाला खरं सांगू का, जे हँगिंग्स असतात ना स्लीव्सचे, ते बनवायला इतका वेळ लागतो ना, it's too much hectic असतं ते. आणि त्यात माझं आरीवर्कची चौथी बॅच सुरू होती साईड बाय साईड, मग ते सुद्धा एक तासाभरासाठी मी तो क्लास घेतला. आणि त्यानंतर दुपारनंतर मग मी घेतलेल्या आहेत या स्लीव्सला हँगिंग्स बनवायला. तर फायनली हे हँगिंग्स पूर्ण झालेले आहेत. आता तुम्ही मला विचाराल की ताई फक्त हँगिंग्स लावायचे, किती पैसे घेते? तर बघा ह्या हँगिंग्समध्ये मी काय वापरले, क्रिस्टल वापरलेले आहेत, कटबीट्स वापरलेले. आता मी आरीवर्कचं काम करते त्यामुळे माझ्याकडे कटबीट्स अवेलेबल असतात. हँगिंग्स फक्त ब्लाऊजच्या मापाप्रमाणे आणावे लागतात. तर बऱ्याचदा हँगिंग्सचे जे आपल्याला जी माळ असते 50 मण्यांची माळ, ती साधारणतः 50 ते 100 रुपयाच्या दरम्यान, आता प्रत्येक ह्याच्या रेटप्रमाणे तुम्हाला ती मिळून जाईल. तर मी साधारणतः ह्या हँगिंग्सचे मटेरियलची कॉस्ट सोडून एका स्लीव्सला 100 रुपये असे चार्ज मी आकारते. एका स्लीव्सला 100 रुपये फक्त आपले मेकिंग चार्जेस, मटेरियलचे वेगळे घ्यायचे. मग तुम्ही त्यामध्ये जर तुम्हाला 50 रुपयाला 50 क्रिस्टल्सचा जर हे मिळाला तर तुम्ही त्याचे 50 रुपयेच एक्स्ट्रा, म्हणजे टोटल मटेरियलचे तुम्ही 100 रुपये एक्स्ट्रा लावू शकता कटबीट्स आणि हँगिंग्स, म्हणजे टोटल 300 रुपये होतात.
तर असे हे हँगिंग्स पूर्ण झालेले आहेत आणि इतके सुंदर वाटत होते ते, मला बघतच राहावं असं वाटत होतं. त्यानंतर हा जो ब्लाऊज होता याला मी बॅकला बो लावून घेतला आणि छोटं बटन, माझ्याकडे बटनचं मशीन आहे, त्याचं हे बटन मी तयार करून घेतलेलं आहे. त्याला असे लटकन बनवलेले आहेत सुंदर असे. आणि हे जे 5 ब्लाऊज आहेत या 5 ब्लाऊजची सुद्धा शिलाई किती घेतली हे सेपरेट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करेल. हा ॲक्च्युली व्लॉग आहे, तर थोडेसे व्लॉग पूर्ण झाले की मला निवांत वेळ मिळाला की मग मी त्याचे प्रत्येक ब्लाऊजचे किती चार्जेस घेतले हे सुद्धा तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओमध्ये सांगेल. तर फायनली मी हे सगळे ब्लाऊज पॅकिंग करून घेतलेले आहेत. काही साड्या नवरीच्या माझ्याकडे राहिल्या होत्या ज्या गोंडे लावायच्या होत्या. ब्लाऊज मी पुढे पाठवले होते कारण तिला ब्लाऊज पॅक करून घ्यायचे होते व्यवस्थित. तर असे हे साड्या आणि हे सगळं मी व्यवस्थित पॅकिंग करून घेतलेलं आहे. आणि आता हे ब्लाऊज आणि हे साडीज जे आहेत ते नरेंद्र कस्टमरला नेऊन देतील. तर असा होता माझा आजचा दिवस आणि हा आजचा व्लॉग कसा वाटला सांगा मला नक्की कमेंट करून. आणि चला मग आजचा इतकाच हा व्हिडिओ, भेटूया आपण नवीन आणि छानशा व्लॉगमध्ये. Bye bye.